भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीतील ध्वनी यंत्रणा रात्री दहा वाजता बंद केली, पण बंदोबस्ताला असलेल्या पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार यांनी साऊंड ऑपरेटरला मारहाण करून जबरदस्तीनं मिक्सर काढून घेत शिवीगाळ केली. त्यामुळं जमादार यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी पिंपळगाव खुर्द इथल्या दलित समाजातील नागरिकांनी आज कागल पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी याबाबत चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलक शांत झाले. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द इथल्या दलित समाजाच्या वतीनं शुक्रवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. नियमानुसार रात्री दहा वाजता मिरवणूक बंद झाली, पण पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार यांनी मिरवणुकीतील साऊंड ऑपरेटरला मारहाण करत ऑडिओ मिक्सर काढून घेतला. तसंच काही लोकांना शिवीगाळ केली. त्यामुळं जमादार यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पिंपळगाव खुर्द इथल्या दलित समाजाच्या वतीनं कागल पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. आक्रमक मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत पोलीस ठाण्याचा परिसर दणाणून सोडला आणि जमादार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या मांडला. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, विवेक लोटे, गणेश कांबळे, राज कांबळे उपस्थित होते. दरम्यान सुमारे तीन तासांहून अधिक काळ आंदोलक भर उन्हात पोलीस ठाण्यासमोर थांबले होते. वरिष्ठ अधिकारी मोर्चासमोर येत नसल्याचं पाहून काही तरुणांनी पोलीस ठाण्याच्या समोरच चूल मांडून त्याच्यावर तांदूळ शिजवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आंदोलक आणि पोलीस यांच्यात किरकोळ झटापट झाली. दरम्यान करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि मतं जाणून घेतली. आंबेडकरी समाज नेहमी शांततेत मिरवणुका काढत असताना पोलिसांकडून मिळालेली वागणूक योग्य नसल्याचं रिपाईचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी सांगितलं. त्यानंतर या प्रकाराची चौकशी करून त्याचा अहवाल पोलीस अधीक्षकांना सादर केला जाईल, दोषी कर्मचाऱ्यांवर नक्की कारवाई होईल असं क्षीरसागर यांनी सांगितलं. त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. यावेळी बाबासो कागलकर, बाबासो कांबळे, केरबा कांबळे, पिंटू कांबळे, सागर शिंदे, अभिजित कांबळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.